नमस्कार मित्रांनो, आज 31 डिसेंबर 2023, वर्षातला लास्टचा दिवस आहे आजचा आणि येणारा उद्याचा 1 जानेवारी 2024 हा नवीन दिवस आहे. तर 2023मध्ये बऱ्याच गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडल्या असतील. जर ज्या लोकांना आपली माणसं आणि परकी माणसं 2023मध्ये ओळखता आलेली नाहीत किंवा ज्या माणसांनी दगा फटका दिला, गद्दारी केली, ज्या लोकांना माणसंच ओळखता आली नाही, आपलं कोण आणि परकं कोण, त्या व्यक्तींसाठी आजचा व्हिडिओ आहे. आणि जीवन कसं जगायचं, झालेल्या चुका कशा सुधरून काढायच्या नवीन वर्षामध्ये आणि झालेल्यावर किती विचार करत बसायचं. आणि जर तुम्ही असंच विचार करत बसला 2023मध्ये बाया बाबतीत असं झालं, अमुक झालं, फलाना झालं, ती जर विचार करत बसला तर तुम्हाला 2023 आणि 2024 हे सारखंच जाणार आहे, एवढं लक्षात ठेवा. जसं की नवीन सूर्य उगवताना नवीन विचार घेऊन तुम्हाला 24 तास देव देत असतोय जीवन जगण्यासाठी, कालच्या चुका सुधरून काढण्यासाठी, भरून काढण्यासाठी. तसंच दिवस, रात, साल ह्यातलाच एक फरक की 2023 गेलं आणि 2024 येते. तर मी नेहमी सांगत असतो मित्रांनो की बाबा जीवन जगत असताना बऱ्याच गोष्टी काही विसरायच्या असतात, मात्र त्या गोष्टी का विसरायच्या हे मात्र कधी विसरायचं नसतं. जसं की एखाद्या व्यक्तीवरती आपला दात आहे, राग आहे, चिडचिड आहे, पण त्या विसरायच्या कशासाठी की आपल्याला त्याकडून चार मताची गरज आहे. मात्र येणाऱ्या समजा सुविधा शासकीय त्यापर्यंत पोचून न देणं हे आपलं काम आहे. जशात तसं 2023मध्ये बरंच तुम्ही काही डोळ्याने गोष्टी पाहिल्या असतील, अनुभवल्या असतील, बरंच चटकं सहन केलं असतील, बऱ्याच दिवसांनी तुम्हाला काहीतरी गोष्टी शिकून गेले असतील दिवस. आपलं कोण, परकं कोण, माणूस कसा ओळखायचा, आपल्याच लोकांनी, जवळच्यांनी आपल्या पाठीत खंजीर खुपसून कसं आपल्याला गोत्यात आणलं हे सुद्धा तुम्हाला माहीत असेल. तर ह्याच्यावरती पर्याय काय झालं काय मित्रांनो, कधी पण तुम्हाला सांगतो दिवस खराब असतात, आयुष्य कोणाचंच खराब नसते. जसं की वाईटचा जरी सुरुवात झाली माणसाच्या साडेसाती लागली तरी त्याचा चांगल्यात एंड होतो, कुठंतरी एंड असतोय, एवढं लक्षात ठेवा. म्हणून कधी हार मानायचं नाही. हारायचं कधी मित्रांनो, जेव्हा की आपलं हातपाय म्हातारं होईन, आपल्याला आपलं इंद्र जेवढं असतील आयोग शरीराचं पार्ट. जेव्हा डोळं साथ देत नसतील, कान काम देत नसेल, हात उचलत नसेल, चालता येत नसेल, पाठीचा मणका गेलेला असेल, तेव्हा खरा माणूस हरलेला असतो माझ्या मते. पण जोपर्यंत हरलेला नसतो की त्याला ठळक दिसतंय, हसतंय, समजा कळतंय, तोपर्यंत तो हरलेला नसतोय. भले मी नेहमी सांगतो की मित्रांनो, आपण जन्माला एकटंच आलो, येताना अंगावर वस्त्र सुद्धा आणलं नव्हतं. मग तुम्ही एवढं का अपेक्षा करता की एवढं कमवून ठेवू, तेवढं कमी होईल, ह्या संग गद्दारी बांधवणं भांडणं ही ती ती सोडावं ते रागलो. दुनिया भरपूर, जग कलियुग ही पूर्ण बदललेलं आहे, पहिल्यासारखं राहिलेलं नाही. मग एकटा आलाय ना, मग एकट्यालाच जायचे. मग एकटा जगणं, एकटा जगल्यानंतर ना बघ एकटा जीवन जगून लय भारी जीवन आहे मित्रांनो. कधीच तुम्हाला पाठीमागे वडणार कोण नसेल, खेचणार कोण नसेल, अहो, कौतुक करून घ्यायची पण गरज नाही. अहो, काय प्रायव्हेट गोष्टी आपल्या जवळच्यांना माहीत झाल्या तर कधी कुठनं अडथळा आणत्यान सांगता येत नाही. <coughs> म्हणून माझ्या मते की बघा, 2023 मध्ये ज्यांना माणसं ओळखता आली नसेल त्यांनी पुन्हा ही चूक करू नका 2024 मध्ये. 2024 येत आहे मित्रांनो, जेवढं तुम्हाला आनंद होतोय तेवढं दुःख पण होत असेल की 2023 जाते, की असं काय तुम्ही प्रगती केली होती की 2023 मध्ये की तुम्हाला दुःख होतंय किंवा 2024 मध्ये आनंद होतोय. असं काय 2024 मध्ये तरी तुम्ही दिवा लावणार आहे आणि लय प्रगती करणार आहे. ज्याला ज्या ज्या जीवनाचं शेड्यूलच कळलं नाही असेल की 2023.
त्यांच्यासाठी सुद्धा, त्यांच्या पूर्ण फॅमिलीसाठी येणार 2024 साल हे सुखी समृद्धीचं, आनंदाचं आणि लाभाचं जावं. आणि तुम्हाला नवीन 2024च्या मन भरून वाघमारे कुटुंबाकडनं शुभेच्छा. तर काय माझ्याकडनं 2023मध्ये काय चुकलं असेल, वाकलं असेल, काय गोष्टी मी नकळत बोललो असेल तर मला अगदी तुमचा मोठा भाऊ समजून अगदी मोठ्या मनाने माफ करा. मी अपेक्षा करतो की तुमची माझी यूट्यूब फॅमिली ही माझ्यासाठी लय महत्त्वपूर्ण आहे आणि मी नेहमी यूट्यूब फॅमिलीचं माझं मानतो आणि अशीच माझ्या संग 2024मध्ये मला धरून राहावा, मी तुम्हाला धरून राहीन. कधी माझ्या कुठल्याही गोष्टी राग येऊन देऊ नका आणि माझे व्हिडिओ रेग्युलर बघा की एकही जरी तुम्हाला पुढं मागं झालं तरी पुन्हा बघा. काय काय अशी व्यक्ती आहेत माझी की बाबा मोबाईलमध्ये रिचार्ज नाही म्हणून दुसरा मोबाईल घेऊन स्टँडवरती जाऊन व्हिडिओ बघणार सोमादादाचा. कारण मला तसे कॉल पण आलेले आहेत आणि मी तशी लोक पण प्रेमाने जिंकवलेलं, कारण डोक्यावरती बर्फन तोंडावरती तोंडामध्ये साखर असली तर जिंक जिंक काही वेळ लागत नाही. म्हणतात की हाताने किती तोडू शकतो ना असं जोडू पण शकतो. तसातला एक प्रकार आहे की बाबा जिथं सिच्युएशन बघूनच जिथल्या तिथल्या गोष्टी मी बोलत असतोय, चालत असतो या. तुम्ही पण असं बघा, कुठं तुमच्या जीवनाचं शेड्यूल चुकत असेल तर सुधारणा करा. आपली कोण परकी कोण ही माणसातला फरक ओळखायला शिका. आणि कदाचित तुमच्यावर कर्ज पाणी झालं असेल 2023 मध्ये तर ती का झालं, कशामुळे झालं त्याचा विचार करा. आणि 2000 येणारा जसा सूर्य असतो रोजचा दिवस 24 तास दिवस आपल्या सुधारण्यासाठी देतो, तसं 2024 उद्या सकाळी येत आहे. आज रात्रीत झालं गेलं कोणाबद्दल विचार करत बसू नका, स्वतःचा विचार करा. स्वतः काय कमवलं, किती गमवलं आणि सुधारणा करा. उद्याचा नवीन दिवस येणार आहे. आज रात्री विचार करा की बाबा कसं तुम्हाला जगायचं, कसं त्याचा फायदा घ्यायचा, येणाऱ्या संधीचं सोनं कसं करून घ्यायचं ते बघा. आणि अजून एक व्हिडिओ मी त्यावरती बनवेन. चला बाय.